काजू म्हणतस माले, काजू म्हणतस मा,
काजू म्हणतस.
काजू म्हणतस.
तर कसं काय भावांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका चुंबेश्वरी व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. आज आपण परत एकदा या दीदीवरती रोस्ट मारणार आहे. कोणाला माहिती नसेल तर मी सांगतो की या ताईवर आपण पार्ट वन पण बनवला आहे. जर तो बघितला नसेल तर तो पण बघून घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे म्हणा भाऊ, लोक बोलता मनावर बैरानात, ज्या स्वतःना घरनं छोडीस नाही, फक्त मनावर ध्यान दिरानात, बस आईच बात भलती आवडस माले, समज नका तुले.
शेवटचा डायलॉग जर सोडलं तर पहिला दीदी काय काय बोलालती हे तर घंटा कळालं नाही.
अरे म्हणा भाऊ, लोक बोलता मनावर बैरानात, ज्या स्वतःना घरनं छोडीस नाही, फक्त मनावर.
जसं कस्टमर केअर भाषेसाठी बटन देतात तसं तर इंस्टाग्राम वाल्यांनी दिलं असतं तर ही दीदी काय बोलायला हे तर समजलं असतं.
अरे म्हणा भाऊ, जिंदगीत जीवस मी कुदन दमवर, पण दुश्मन जैतस म्हणा नाववर.
दीदीचे रील्स बघितले होते तेव्हा असं वाटत होतं की ही दीदी एक सुशिक्षित मुलगी आहे, पण आता इंस्टाग्राम वरती येऊन ही पण डॉन बनायला लागल्या.
अरे म्हणा भाऊ, जिंदगीत जीवस मी कुदन दमवर, पण दुश्मन जैतस म्हणा नाववर.
ये का बवासीर बना दी है.
पहिलाच ते इंस्टाग्राम वरती पनवती कमी लागली होती म्हणून आता या दीदी पण इंस्टाग्राम वरती पनवती साडेसाती सगळं लावा लागले.
समज नका तुले, काजू म्हणतस माले.
काजू म्हणतात तुले, पण जो तुझं व्हिडिओ बघत्या तर मेंटल म्हणतात त्याले.
अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब.
अचानक इंस्टाग्राम वरती रील्स करणाऱ्या पोरींना काय होतंय काय माहिती. या सगळ्यांचं ऍक्शन बघून बघून दररोज कंटाळा येतोय, पण काय करणार, व्हिडिओ तर आपल्याला बनवायचंच आहे.
समज नका तुले, काजू म्हणतस माले.
मेकअप केल्यानंतर एक काजू कमी आणि ताते विंचू जास्त दिसायला लागले. झपटलेला फोर काढण्यासाठी जर ताते विंचू मिळत नसलं तर या तात्या विंचूला टीव्हीवर दाखवा, कमीत कमी घरातली बारकी पोरं तर भीतील.
समज नका तुले, काजू म्हणतस माले.
काजू म्हणतात हिले आणि हिच्या केसांना मॅगी म्हणतात सगळे.
अरे म्हणा भाऊ, एकली ताल कामा नको लेजो, शरीफ खानदानी बिगडी औलाद मी.
स्वतःला बिघडलेल्या अवलाद आहे म्हणून सांगा लागल्यात.
शरीफ खानदानी बिगडी औलाद मी.
थोडं शिकले असती तर आता पोलीस म्हणतात मले, वकील म्हणतात मले, डॉक्टर बोलतात मले, हे तर बोलले असती, पण इंस्टाग्राम वरती रील्स बनवून काजू म्हणतात मले हे म्हणू लागल्या.
समज नका तुले, काजू म्हणतस माले.
पण कोण विचारलं दीदी तुले की काय म्हणतात तुले? स्वतःचीच पॅन्ट पकडून तूच सांगतेस की काजू म्हणतात मले.
अरे डोळ्यास माहे शरम, किरदार माहे तू नरम, आणि मी तुनी बराबरी करू आयशे तुनी बरम.
सणासुदीचे दिवस आले दीदी, थोडं शांत हो.
अरे डोळ्यास माहे शरम, किरदार माहे तू नरम.
तरी कोणाला इंस्टाग्राम वरती हवाबाजी करायचं शिकायचं असलं तर तिच्याकडूनच शिका.
काजू म्हणतस माले.
या काजूच्या नादाला लागून अजून खूप लोक इंस्टाग्राम वरती आले तर त्यांना पण थोडंसं बघून घेऊया.
समज नका तुले, काजू म्हणतस माले.
नगरचा फेमस मंग्या बोलते मला मुतून झोपाय.
झोपायचं कसं हे पण आता हे काका सांगायला लागलेत.
मुतून झोपाय.
एवढ्या प्रेमाने तर माझ्या घरची सांगत नाही, तेवढ्या प्रेमाने तर एक काका सांगायला लागलेत.
आक्यात जाधव.
Shut up.
लवडे.
मुतून झोपाय.
समजलं का तुले? काजू म्हणतस माले.
समजलं का तुला? शंकर पाळ्या म्हणतात मला.
समजलं का तुले? चकना म्हणतात मले.
समजलं का तुले? नाईन्टी म्हणतात मले.
या सगळ्यांना अगोदर शाळेत पाठवा. दिवाळीच्या सुट्ट्या पडल्यापासून सगळे इंस्टाग्राम वरती असंच करायला लागल्यात.
समजलंस का तुले? चिक्के म्हणतात माले.
हो समजलं ना मले. गहू आणि तांदूळ दळायला घेऊन येतो तुले.
चिक्के म्हणतात माले.
दीदीचा चष्म्याचा नंबर वाढला पण बुद्धी तर वाढणच झाल्या.
कस काय करे ना तुले? भोंगळा जामून म्हणतात मले.
कोणाच्या माहितीचं फुल आणि हार आणलाय काय माहिती.
भोंगळा जामून म्हणतात मले.
कपडे तर घालत जा भावा. इथं मी नाईट पॅन्ट घालून बाहेर चाललो तरी मला लाज वाटते. आणि या भावाला बघा इंस्टाग्राम वरती नंगा पुंगाच फिरायला लागलाय.
काजू म्हणतात तिले.
आता तुम्हीच पहा काय म्हणतात इले.
चिक्के म्हणतात माले.
किती गेम सांगू, कालूच म्हणतात मले. डसू का तुले?
विमल खाल्लेलं भावा दात तर घासून ये असं वाटायला लागले. जुबा केसरी बोलला नाही म्हणून अजय भाऊनी याच्या तोंडावरती पिचकारी मारल्या.
बोलो जुबा केसरी.
तर बास भावानो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून टाका. चॅनल वरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.